नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा मैत्रिणींनो, मागील व्हिडिओत आपण पंचमहायज्ञ कसा करावा व ते केल्याने आपले कसे दोष जातात ते पाहिले. तर आज आपण वाढदिवस कसा साजरा करावा ते बघणार आहोत. आजकाल आपण वाढदिवसाच्या दिवशी मेणबत्त्या लावून ते विझवतात, हे अशुभ मानले जाते. परत केक, आपण केक आणतो त्यावर सुरी फिरवतात, ते सुद्धा अशुभ मानले जातले जाते. कारण अश अन्न हे शस्त्राने कापणे हे सुद्धा अशुभ आहे. म्हणून मी ज्या स ज्याप्रमाणे सांगते त्या प्रमाणे आपण वाढदिवस साजरा करावा. हल्लीच्या कुटुंबात एक किंवा दोनच मुलं असतात आणि त्या मुलांवर दरवर्षी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी संस्कार होणे हे फार आवश्यक असते. म्हणून या दिव या मंगल दिवशी आपण त्यांना दीर्घायुष्य लाभावे आणि त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावे आणि म्हणून आपण श्री कुलदेवतेचे स्मरण करून त्यांचा वाढदिवस साजरा करावा. हिंदू पंचांग हिंदू पंचांगानुसार आपण तो साजरा करावा, इंग्रजी तारखेनुसार नको. कारण आपली सर्व देवदेवते, साधू संत, ऋषीमुनी यांचे जन्मोत्सव तसेच आपल्या मृत आईवडिलांचे श्राद्धपक्ष ही हे सर्व पण आपण तिथीप्रमाणे स क करत असतो. म्हणून वाढदिवस वाढदिवसही तिथीप्रमाणे साजरा करावा. वाढदिवसाच्या दिवशी आपल्या कुलदेवताच्या साक्षीने व आशीर्वादाने तो वाढदिवस त्यांचा साजरा करावा. त्यांचा ज्याचा वाढदिवस असेल त्या व्यक्तीला त्या दिवशी नवे वस्त्र द्यावे. हे वस्त्र आपल्या पैशांनीच घ्यावे. त्या व्यक्तीस अभंगी अभंग्य व स सचेल स्नान घालावे. अभंग्य स्व स्नान म्हणजे सुवासिक तेल लावून त्यांना आंघोळ घालावी. सचेल स्नान म्हणजे ज्या वस्त्रावर आपण स्नान करायची ती वस्त्र नंतर आपण दान देऊन द्यावी. ती व ती कपडे आपण स्वतः वापरू नये. त्याला नवे कपडे घालून रंगीत पाटावर बसवावे. त्याला औक्षण करावे आणि दोन्ही हातात तांदूळ अक्षदा घेऊन श्रीराम रामरक्षेतील पहिले नऊ श्लोक त्याच्या त्या नऊ श्लोकात त्याच्या डोक्यापासून पायापर्यंत प्रत्येक अवयवांचा उल्लेख आहे. म्हणून त्या त्या अवयवावर थोडे थोडे तांदूळ टाकत जावे. समोर श्री कुलदेवतेचा फोटो ठेवावा. फोटोला नैवेद्य दाखवावा आणि विन विनंती करावी की या मुलाला किंवा मुलीला दीर्घायुष्य चांगले दीर्घायुष्य लाभो, चांगले त्याला त्याचे चांगले शिक्षण व्हावे, त्याला चांगले आरो आरोग्य दे आणि त्याचा सांभाळ कर. आणि आपण त्यांना जर वाढदिवसाला कोणाला पाहुण्यांना बोलवले असेल तर त्यांना गोड गोड गोडधोड खायला द्यावे. कोणाचाही आहेर घेऊ नये. अशा प अशा पद्धतीने आम्हाला वाढदिवस साजरा करावा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे कुठलेही प्रश्न असेल, समस्या असेल तर मला कमेंट करून सांगा. मी जरूर जरूर मार्गदर्शन करेन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.